ठिकाणी सुद्धा काही त्यांच्या आपल्यासोबत आहेत सोबत सुद्धा आपल्याला जाऊन उमेदवारी सहभागी व्हायचे आहेत आणि प्रचारामध्ये सुद्धा आपल्याला पूर्णपणे सहभागी होऊन आपापल्या वॉर्डमध्ये काम करायचं आहे कधी एका वॉर्डमध्ये आपली उमेदवारी नाही म्हणून दुसऱ्या वॉर्डात जायचं असं करायचं नाही जिथे ज्याची उमेदवारी असेल त्या त्या ठिकाणी असणाऱ्या उमेदवाराला पूर्णपणे मग ते शिवसेनेची असेल मनसेची असेल किंवा बी जे असेल त्या ठिकाणी त्यांना मदत करायचे अशा प्रकारचा संदेश राजसाहेबांनी आपल्या सगळ्या कोर टीमला दिलेला वाटण्यात आज एबी फॉर्म दिले जातील आता साहेबांपुढे यादी जाईल पूर्ण आणि त्याच्यानंतर एबी फॉर्म हे राजगड कार्यालयातून सन्मान्य नितीश सरदेसाई आणि श्री सावंत हे त्या ठिकाणी असतील ते त्याप्रमाणे माहिती देतील जागा एबी फॉर्म आल्यानंतर तुम्हाला कळतील किती जागा आम्ही लढवतो आहोत ते काय अजूनही जागा इकडे तिकडे शेवटच्या क्षणापर्यंत काही गोष्टी होत असतात ते तुम्हाला कल्पना आहे तुम्ही पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा आतापर्यंत आमच्या पक्षाने वीस वर्षात स्वतंत्र निवडणुका लढवल्या आहेत स्वबळावरती निवडणुका लढवलेल्या आहेत कधीही आम्ही युती आघाडीमध्ये गेलो नाही आम्ही इतर पक्षांना पाठिंबा निस्वार्थपणे कुठलाही स्वार्थ न ठेवता दिलेला आहे त्याचा काय मोबदला मिळाला आम्हाला ते तुम्हाला कल्पना आहे ही पहिली निवडणूक आहे ज्या निवडणुकीमध्ये आम्ही युतीमध्ये निवडणूक लढवतो आहोत ठाकरे बंधू म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि त्याच्यामुळे युतीमध्ये निवडणूक लढवण्याचा अनुभव आम्हाला नाही त्यानुसार त्यांना अनुभव आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये काही शीत इकडे तिकडे होतात नाराजी जशी आमच्याकडे होईल तशी त्यांच्याकडे पण होईल पण त्या नाराजांना मी एवढीच विनंती करू इच्छितो की अजून तुमचं वय आहे तुम्हाला काम करण्याची संधी आहे ही एकच निवडणूक नाही अशी वारंवार निवडणुका आता ठाकरे बंधू लढवणार आहेत किंवा भविष्य आपलं उज्ज्वल आहे थोड साईबाबाचा संदेश जो आहे तुम्ही सांगितलं सरकार समोरी सांभाळते अजून अजूनही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की ईव्हीएम इथे गोंधळ आहे घोटाळा होतोय आणि म्हणून साहेबांनी ते भाष्य केलेलं आहे आणि साहेबांनी हे पण सांगितलं की एक महानगरपालिकेच्या निवडणुकीला देशाचा पंतप्रधान जर प्रचाराला येणार असेल तर मला कळतच नाही आणि पक्षाच्या ते देशाचे पंतप्रधान आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणूक आहे आणि म्हणून जोपर्यंत का असं होणार आहे तोपर्यंत आपल्याला सावध राहायला पाहिजेत आणि जे मुंबईचा लचका तोडायचा प्रयत्न करतायत ते त्यांचं स्वप्न उद्ध्वस्त करून टाकायचंय आणि ते काम आता मुंबईकर जनतेचं आहे मुंबईत राहणाऱ्या ना प्रत्येक नागरिकाचं आहे प्रत्येक मराठी माणसासहित मुंबईवरती प्रेम करणारा जो जो कोण भाषिक असेल ज्या मुंबईने तुम्हाला भर भरवून दिले ती मुंबई वाचवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा शिवसेनेसोबत जी राष्ट्रवादी आहे त्यांच्या मुंबई अध्यक्षा भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली मला असं वाटतं या बाबतीचा प्रश्न तुम्ही जयंतरावांना किंवा शशिकांत रावांना विचारलं तर बरं पडेल असं मला वाटतं त्याच्यावरती मी भाष्य करणं उचित नाही ते शिवसेनेला माहीत असेल माझ्याकडे काही शीट्स होत्या त्यातल्या शीट मी पक्षप्रमुखाच्या आदेशाप्रमाणे काही वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या राहणारी लोक या महाराष्ट्रामध्ये ती आमची आहेत हे साहेबांनी केव्हाच सांगितलेलं आहे काही ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम हे केलं जातं जाती जातीमध्ये भेदभाव केला जातो जाती के जातीत जाती भांडणे लावली जातात म्हणजे धर्मामध्ये भांडणं लावायची जातीमध्ये भांडणे लावायची घराघरात गहरा भांडणे लावायची हे काम इतर लोक करत आहेत आम्ही जोडण्याचं काम करतोय सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम करतोय मुंबईला आपण एकत्रितपणे राहून पुढे घेऊन जायचं आहे आणि विकास करायचा आहे अशा प्रकारची भूमिका आमची आहे मुझे लगता है मेरी पार्टी जो है वो पार्टी का मूल ये विकास में ही है हमने जब पार्टी बनाई तभी विकास के ऊपर ही हमने पार्टी के बारे में हमारा ब्लू भी हमने बनाई थी और उसके लिए विकास बिना छोड़े हम बात नहीं करेंगे बाकी दो राजनीति राज है राजनीति में सब बातें आने वाली है मुंबई देखो बहुत सालों का सपना है जो गुजरात का सपना है जो मुंबई उनको चाहिए मुझे लगता है कि बड़े संघर्ष से 107 सौ सात दे के मुंबई महाराष्ट्र के लोगों ने अपने पास रखी है जो मुंबई आज भी देश को सबसे ज्यादा ज्यादा कर देती है मुंबई को क्या मिलता है वो मुंबई बचाना हमारा धर्म है और वो मुंबई बचनी चाहिए उसके लिए मराठी से लेके मुंबई में प्यार करने वाले हर भाषिक को जिन्होंने आपको सब कुछ दिया है रोजी रोटी सब सब वो मुंबई को बचाने का काम हमारा आपका सबका है इसलिए आप सब एक साथ मिलके अपनी जो भी नाराजगी होगी वो बाजू में रख के मुंबई को साथ ले जाना है शार्ण शार्ण कल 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 आज जी ने और नरेंद्र मोदी ईवीएम की की बात उद्धव जी ने भी कहा कि भाजपा वाले दो गुजरातियों को मुंबई देने की देखिये पहली बात है कि मुंबई के नहीं पूरे हिंदुस्तान के भारत के लोगों के दिल में ईवीएम के बारे में शंका कुशंका है और पक्का हमें पता है कि ईव उनका प्रॉब्लम है घोटाला है जो भी है और उसके ऊपर लोगों का भी शंका है उसके साथ नरेंद्र मोदी जी ये देश के पत्र प्रधान है हम विधानसभा लोकसभा का चुनाव तो समझ सकते हैं मगर मुंबई महानगर पालिका के चुनाव में या महानगर पालिका के चुनाव में भी अगर पंतप्रधान देश का पंतप्रधान जो देश के लोगों ने उनको चुन लाया वो मुंबई महानगर पालिका और, और महानगर पालिका के प्रचार में जाते हैं वो हमें कोई उचित बात नहीं लग रही वो सभी देश के पत्र प्रधान है कायम अशा देखील वक्तव्य काल पण होता आज पण आहे उद्या पण राहील सत्ता कालही नव्हती आज येणार आहे आणि उद्या सत्तेत आम्ही बसताना फायनल बघी फॉर्म अभि साब केमेदवार यादी दिमेदवार करेंगे और एबी फॉर्म द्याय संतोष जुलै आज मिळाला अनेक हो संतोष सुरी माझा कडवट कार्यकर्ता आहे कडवट महाराष्ट्र सैनिक आहे आत्तापर्यंतच्या लढाईमध्ये तो आमच्या सोबत राहिलेला आहे वेळेप्रसंगी पोलिसांचा मार खाल्लेला आहे वेळेप्रसंगी जेल कस्टडी भोगलेले तो आहे असे असंख्य कार्यकर्ते आहे त्याच्यामुळे नाराजगीचा विषय येत नाही निवडणुकीमध्ये सीट येतात जातात कोणतरी मनासारखा कोणाच्या होतो कोणाच्या मनासारखं होत नाही पण हरकत नाही मला असं वाटतं तुमच्या मी शिवडीतच सांगतो शिवडीमध्ये मी तीन मतदारसंघात लीडवर होतो एक मतदारसंघ मला फक्त दिला होता मी उद्धव साहेबांना राजसाहेबांना सांगितलं की ती एक पण सीट तुम्ही घेऊ नका मला देऊ नका माहीमला तुम्ही फारसा वाढवून द्या त्याच्यामुळे या सीटमध्ये असं होतं का त्यामुळे सीटवरती कोणी नाराज नाहीत नाराजी असेल तर ती सगळी आता दूर झालेली आहे सर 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 अडीच्या सर, यू, ताई माजगावकर आमच्या लढाऊ उमेदवार आहेत अभ्यास उमेदवार आहेत चांगल्या कार्यकर्त्या आहेत आणि त्यांना निवडणुकीमध्ये तिकीट अशी अपेक्षा होती परंतु शुतीमध्ये पहिल्यांदाच गेल्यामुळे कधी शीट मिळतात कधी शीट मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे आता त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे त्याच्यामुळे मी त्यावर भाष्य करणं काही उचित नाही गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा